मी असं म्हणेल, हँडसम म्हणजे काय? One of the great personality of our India, Mister Abdul Kalam, has said that, he said, "What is the meaning of handsome? Handsome means give your hand to some, then you will look automatically handsome." तर आपण आपली सेफ्टी, सुरक्षा, सेफ्टी अवेअरनेस कशी असायला पाहिजे हे साहेबांनी अतिशय सखोलपणे आपल्याला सांगितलेलं आहे. पण या धर्तीवर आमचे कृष्णराव सरांनी दर महिन्याला सेफ्टी अवेअरनेसचे प्रोग्राम घेत असतात. दर महिन्याला त्यांचा हा कार्यक्रम या ठिकाणी होत असतो. मित्रो, या शेवटचा आभाराचा कार्यक्रम आहे. साहेब, आपण आलात हे आमचं भाग्य. आपण बसलात हे आमचं अहोभाग्य. आपण आम्हाला मार्गदर्शन केलं हे आमचं महाभाग्य. आपण अतिशय सुंदर मार्गदर्शन केलं हे आमचं परम भाग्य. पण हे मार्गदर्शन आपण घरी जाऊन विसरून गेलात तर ते दुर्भाग्य ठरेल. असं काही करू नका. मित्रो, आपण सुद्धा अर्ध्या एक तासापासून या ठिकाणी बसलेला आहात. तुमचं जर कौतुक केलं नाही तर चुकीचं होईल. म्हणून आपल्याबद्दल म्हणेल की धन दौलत तो साथ में घड़ी दो घड़ी होती है, धन दौलत तो साथ में घड़ी दो घड़ी होती है, लेकिन जहाँ आप जैसे लोग होते हैं वो जगह तो जन्नत से भी बड़ी होते हैं. तुमच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. या ठिकाणी आमच्या डीपीचे सर्व स्टाफ, त्यांचे सर्व अधिकारी आणि आपल्या सर्वांच्या मनापासून आम्ही आभार व्यक्त करतो. या कार्यक्रमाला वेळात वेळ काढून आदरणीय काळे साहेब आले, आदरणीय अ, अ, यादव साहेब आले, भांबरे साहेब आले, पवार साहेब आले, आदरणीय आपले निखिल सूर्यवंशी सर आले, सर्व मान्यवर आले, हर्षद पवार साहेब आले, नरेंद्र पवार साहेब, या सर्वांचं मी टी पी टी एलच्या वतीने मनापासून आभार व्यक्त करतो. आभार तसं व्यक्त करायला नाही पाहिजे, कारण आभारमध्ये भार आहे, तर भार टाकायला मला आवडत नाही, परंतु तरी सुद्धा एक प्रोसिजर असल्यामुळे सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि अजय पाटील सरांना विनंती करतो, शेवटची काही सूचना मांडतायत, त्यांना विनंती.